नमस्कार, Dhaga Fashion या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की गोल गळ्यावरती आपण लेसपासून सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. म्हणजे बरेच जणांना असं असतं की गोल गळा पण पाहिजे आणि त्याच्यावरती डिझाईन पण झाली पाहिजे. तर आता आपण काय करणार आहोत, हा गोल गळा तर मी तयार करून घेतलेला आहे. तर गोल गळा कशा पद्धतीने उलटवून घ्यायचं हे तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर आता आपण काय करणार आहोत, गोल गळ्यावरती लेसपासून खूप सुंदर अशी डिझाईन आणि खूप सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न वाया घालवता करूया सुरुवात. तर बघू शकता, हे बघा, ही अशी लेस मी आणलेली आहे आणि आता ही लेस आपण पूर्ण लावून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्याला काय काम करायचं आहे, जसा आपल्याला लेसचा आकार द्यायचा आहे, म्हणजे जशी डिझाईन आपल्याला करायची आहे ना तसा आपण आकार आखून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, अगोदर हा मी असा व्यवस्थित पानाचा आकार असा आखून घेतलेला आहे पूर्ण आणि त्याच पद्धतीने मी लेस लावून घेणार आहे. तुम्हीही जशी तुम्हाला डिझाईनला म्हणजे हे करायची आहे, डिझाईन तयार करायची आहे, त्याचा आधी मार्किंग करून घ्या आणि मग त्याच्यावरून लेस लावून घ्या, म्हणजे अवघड जाणार नाही. जर तुम्ही अंदाजे लावायला गेला तर बरेच वेळा काय होऊ शकतं की एका साईडला जास्त एका साईडला कमी होऊ शकतं. त्यामुळे दोन्ही साईडला सेम अंतर येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मार्किंग करा आणि मग लेस लावायला सुरुवात करा. तर चला आपण करूया सुरुवात. तर इथून आता मी सुरुवात करणार आहे. जसा आकार आहे ना तसाच आकार द्यायचा प्रयत्न करा. शिस्तीत लावून घ्या लेस, घाई गडबड करू नका. गळा ही अशी गोष्ट आहे की व्यवस्थित होणं गरजेचं आहे. गडबड जर केली तर एखाद्या वेळेस आपला गळ्याचा आकार चुकू शकतो. तर आता आपण काय करणार आहोत, साईडनं अनेक टीप मारून घेणार आहोत, कारण लेस थोडीशी ब्रॉड आहे आणि त्यामुळे बरेच वेळा काय होतं, हे उचलल्यासारखं होतं. त्यामुळे ह्या पण साईडनं तुम्ही एक टीप मारून घ्या.
एकदम साईडनं मारून घ्या, म्हणजे ते जे लेसचं साईडचं जे आहे ना ते टोकं उचलल्या जाणार नाहीत आणि व्यवस्थित छान असं प्लेन चापून बसेल. त्यासाठी ह्या साईडनं तुम्हाला टीप मारून घेणं फार गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता कसा छान असा आपला पानगळ्याचा आकार आलेला आहे. खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असा आकार आलेला आहे. ज्यांना गोल गळ्यावरती सिंपल अशी सोपी डिझाईन जर हवी असेल ना तर नक्की अशा प्रकारची डिझाईन तुम्ही बनवा. आणि त्याला छानसा असा लुक देण्यासाठी तुम्ही काय करा, असं छोटासा पॅच आणा आणि बघा किती छान दिसते. हे बघा किती सुंदर असा पॅच आणलेला आहे, छोटासा असा गोल्डन कलरचा. हे कापडी पॅच सुद्धा तुम्हाला कुठल्याही म्हणजे जिथं शिलाईचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला नक्की मिळेल. आणि काय करायचंय आपल्याला, बरोबर इथे जो पानगळ्याचं टोक आहे ना तिथे आपल्याला इथं असा पॅच ठेवायचा आहे, किंवा तुम्ही त्याच्यावर जरी ठेवला तरी चालू शकते, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर आता मी काय करते, थोडंसं खाली घेते आणि इथे मी टाके घालते. तर ते कशा पद्धतीने टाके घालायचे हे पण मी सांगते, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या ज्या आता नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांच्यासाठी ह्या फार गरजेच्या आहेत. त्यामुळे मी सगळ्या सविस्तर आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करते. अशी जे कडेकडेला जे आहेत ना ही पूर्ण पानांची टोकं आधी व्यवस्थित अशी टाके घालून घ्या, व्यवस्थित जोडून घ्या आणि बारीक टाके घाला जेणेकरून ते दिसून येत आणि व्यवस्थित फिनिशिंग यावं. पूर्ण अगोदर कडेनं घालून घ्या सगळे टाके व्यवस्थित, म्हणजे हे उचलल्यासारखं होणार नाही आणि व्यवस्थित बसेल पॅच आपला. तर हे असं साईडनं मी घालून घेत आहे, बघू शकता तुम्ही टाके.
जितकं तुम्ही पॅक कराल ना ते लवकर निघणार नाही, नाहीतर थोडेसेच तुम्ही जर टाके घातले तर एखाद्या वेळेस काय होतं, सुतं ही बऱ्याच वेळा निसटण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे जितकं तुम्हाला जास्त टाके घालून पॅक करता येईल ना तितकं पॅक करायचा तुम्ही प्रयत्न करा. आणि मध्ये आपल्याला 1-2 टाके घालून घ्यायचे आहेत. आता साईडचे सगळे टाके आपले घालून झालेले आहेत. मध्ये एक 2-3 टाके घाला म्हणजे जेणेकरून ते प्लेन आणि छान चापून बसेल. असं खालून सुई वरती आणून असे 2-3 टाके मध्यभागी पण घाला. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं. आणि मग आपल्याला आता इथं गाठ मारून घ्यायची आहे. लॉक करून घ्या व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून ते निसटू नये आपली गाठ घातलेली. आणि बघू शकता किती छान असं आपली डिझाईन तयार झालेली आहे. सिंपलमध्ये पण खूप छान पद्धतीनं आपण आणि खूप कमी वेळेमध्ये फक्त ही 5 मिनिटात मी डिझाईन तयार केलेली आहे, तुम्ही बघितलीच आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या ब्लाऊजवर किंवा तुम्ही कस्टमरचे जर ब्लाऊज घेत असाल तर अशा प्रकारे नक्की डिझाईन बनवून बघा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.